नमस्कार, नमस्कार, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे एक अतिशय सुंदर गणपतीचं गाणं. चला, आपल्या ह्या कार्यक्रमाची, ह्या आपल्या सोहळ्याची, गणपती प्राणप्रतिष्ठापनेची सुरुवात आपण करूया अतिशय सुंदर गाण्याने. तुम्हाला नक्कीच आवडेल आणि आवडल्यास तुम्ही तुमची प्रतिक्रिया कमेंटद्वारे आम्हाला सांगा.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. पाले झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षानी एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो स्पर्श, घ्याव्या संसाराची परमार्थाची, पुऱ्या वर्षाची साय दुःखाची, वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी माथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दीनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माथा. नाव काढू नको तांदळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या घराची, दिन येतील का रे सुखाचे, सेवा जाणून गोड मानूनी, द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी ती माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी माथा. आली कशी पहा आज वेळ, कसा बसावा खर्चाचा मेळ, प्रसादाला दूध आणि केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ, गाऊ गुणाने गुण गाईन, राहीन द्यावी आशीर्वाद, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी ती माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी दे माथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी दी माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी दी माथा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. धन्यवाद.